झटपट पद्धतीने बनणारे छोले. रात्री भिजू घातलेले छोले, त्यानंतर 3 कांदे, 1 बटाटो, 2 टोमॅटो, 4 मिरच्या, अद्रक लसूण, खडे मसालेमध्ये 3 लवंग, दालचिनी, तमालपत्र, 1 इलायची, हळद आणि तेल. 1 ग्लास किंवा 1.5 ग्लास पाण्यामध्ये ते तुम्हाला शिजून काढायचे आहे. 4 शिट्ट्या झाल्या की ते आपण ओपन करून त्यामधले टोमॅटो, कांदे, मिरची हे सर्व काढून घेणार आहोत आणि ते मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. मसाले हळद, लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला, कसुरी मेथी, गरम मसाला आणि छोले मसाला आणि मीठ. त्यानंतर बारीक केलेले मसाला गरम तेलामध्ये आपण टाकणार आहोत. ते व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेले तेही टाकून घेतलं आहे. या पद्धतीने छोले छानसे शिजले आहे. आपण हेच पाणी त्यामध्ये वापरणार आहोत. या पाण्याने अजून चव वाढेल. मसाल्याला तेल सुटले आहे. आता बाकीचे मसाले आपण त्यामध्ये टाकूया. मिरची आपण पहिली टाकली होती म्हणून आपण त्यामध्ये जास्त मिरची टाकणार नाहीये. फक्त कलर येण्यासाठी कलरची मिरची टाकली आहे. त्या पद्धतीने आता मसाल्याला तेल सुटले आहे. चला तर मग त्यामध्ये आपण छोले घालूया. तुम्हाला अजून पाणी हवे असेल तर त्यामध्ये टाकू शकता. आणि कुकरला एक शिट्टी होईपर्यंत पुन्हा शिजू द्या. चला तर मग आपले छोले तयार झाले आहे. यावरती कट केलेली कोथिंबीर टाकणार आहोत.
शेतकऱ्याचा नादच खुळा आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा नाद करायचा नाही. अशा बघू शकता बागामध्ये काम.
आपण हे चपातीसोबत किंवा पुरीसोबत खाऊ शकतो. धन्यवाद.